Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
कळंबा येथील चोरीचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश. 15 तोळे 8 ग्रॅम वजनाचे 8,45,000 रुपयांचे दागिने जप्त. कोल्हापूर कळंबा येथील डॉक्टर दाम्पत्याच्या घरातील 15 तोळे 8 ग्रॅम वजनाचे 8,45,000 रुपयांच्या दागिने चोरीचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आलं आहे. यामध्ये प्रसाद रघुनाथ माने, वय 20 वर्ष, सुर्वेनगर कळंबा याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून चोरीचा माल हस्तगत करण्यात आलाय. तर त्याच्यावर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. आदिनाथ नगर कळंबा रोड इथं राहणारे डॉक्टर दीपाली सुभाष ताईंगडे यांच्या घरी फेब्रुवारी ते एप्रिल या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी 15 तोळे 8 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारला होता. या संदर्भात करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलेल्या सूचनेनुसार या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू होता. पथकानं घटनास्थळी भेट देऊन गुन्हा घडलेली पद्धत व फिर्यादी यांच्या घरामध्ये काम करणारे कामगार यांचा गोपनीय माहिती मिळवून तपास सुरू केला होता. यामध्ये घरात कामास येणारा प्रसाद माने याने ही चोरी केल्याचं उघडकीस आले. तो गुजरी इथं चोरीचे दागिने विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली. यानुसार सापळा रचून प्रसाद माने या तरुणास ताब्यात घेण्यात आले. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र त्याला अधिक विश्वासात घेऊन विचारलं असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून 15 तोळे 8 ग्रॅम वजनाचे 8,45,000 रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले असून त्याच्यावर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही स्थानिक कारवाई गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, प्रवीण पाटील, संतोष बर्गे, प्रदीप पाटील, विशाल खराडे, रवींद्र करवी यांच्या पथकानं केली आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.